जिल्ह्यात विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनात फळ वाटप करून व विविध उपक्रम राबवून उत्साहात पक्षाचे नेते तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा वाढदिवस संघर्ष दिन म्हणून साजरा करण्यात आला. महायुतीतील घटक पक्ष असलेले Republican Party of India Athawale गटाचे अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा आज वाढदिवस बुलढाणा जिल्ह्यातील प्रत्येक तालुका स्तरावर विविध कार्यक्रमाचे आयोजन करून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख बाबासाहेब जाधव यांच्या पुढाकाराने बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील रुग्णांना फळवाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर राजेश्वर उबरांडे, भाजपाचे जिल्हा सचिव चंद्रकांत बर्दे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अनुजाताई साळवे, भाजपाच्या तालुका अध्यक्ष वर्षाताई पाथरकर, RPIच्या महिला आघाडीच्या उपाध्यक्ष आशाताई वानखेडे, RPI अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष नवाब मिर्झा, युवा अध्यक्ष विजय साळवे, मोताळा तालुका अध्यक्ष बाबासाहेब अहिरे, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा उषाताई इंगळे, दिगंबर गवई, स्मिताताई शिंदे, मीना खरे, रुपाली कांबळे यांच्यासह भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थैली बी दिली तरी चालते.
आज फळ वाटप करण्यात आलं, काय नेमकं प्रयोजन?
महायुतीचे आमचे नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त आज बुलढाणा येथील सामान्य रुग्णालयामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक बाबासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण शासकीय रुग्णालयामध्ये आंतररुग्ण विभागामध्ये जे काही रुग्ण भरती आहेत अशा रुग्णांना या ठिकाणी फळांचं वाटप करण्यात आलं. आणि या फळवाटपासोबतच विविध सामाजिक उपक्रम आज शहरामध्ये बाबासाहेबांच्या माध्यमातून आणि सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज दिवसभर होणार आहेत.
बाबा आज फळ वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला, काय नेमकं प्रयोजन?
आज आमचे महायुतीचे जे नेते आहेत आठवले साहेब केंद्रीय मंत्री यांच्या जन्मदिनानिमित्त आमचे काका आदरणीय रिपब्लिक पार्टीचे जाधव काका यांच्या मार्गदर्शनामध्ये पुढाकारातून आज इथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी इथे भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस त्याचबरोबर सेनेचे पदाधिकारी आम्ही सगळे मिळून काकांच्या मार्गदर्शनात इथे रुग्णांना फळ वाटप केले. खऱ्या अर्थाने जन्मदिन साजरा करत असताना रुग्णांची सेवा या माध्यमातून घडते याचा आम्हाला आनंद आहे.
महायुतीचे आमचे रामदासजी आठवले, सामाजिक जाण असणारे युवा नेतृत्व आणि सर्व समाजाप्रती तत्पर असणारे आठवले साहेबांचा आज वाढदिवस आहे. आम्ही सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी आज बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली गोरगरिबांना आणि रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. जे नेतृत्व आपल्या समाजासाठी सतत तत्पर असतं अशा आठवले साहेबांना परमेश्वर खूप चांगलं आरोग्य देवो आणि त्यांच्या हातून आणखी चांगली चांगली सेवा घडो अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करते.
आज आमचे नेते केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री भारत सरकार डॉक्टर रामदासजी आठवले साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस बुलढाणा जिल्ह्यात सर्व तालुक्यात, त्याच्या शहरात, का ग्रामीण भागात संघर्ष दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्या संघर्ष दिनाच्या निमित्ताने आज रुग्णांना फळवाटप, रक्तदान शिबिरे पूर्ण जिल्ह्यात आज माझ्या बाबासाहेब जाधव एक संपर्क प्रमुख या नात्याने सर्वांना आदेश दिलेले आहे आणि आज सर्व बुलढाणा जिल्ह्यात जे उपक्रम राबवण्यात येत आहे आणि संघर्षमय जीवन ज्या आठवले साहेबांनी पूर्ण आयुष्य त्या संघर्षात घातलं आणि ज्याच्या पाठीमागे कोणताही राजकीय वारसा नसताना त्यांनी एवढं मोठं सामाजिक नेतृत्व आणि समाजाचं योगदान म्हणून बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं की शासनकर्ती जमात व्हा, शासनकर्ती जमातीतूनच समाजसेवा करता येईल, या उद्देशाने साहेबांनी भाजपसोबत युती करून शासनात म्हणजे नेतृत्व केलं आणि आज समाजाला ते आज न्याय देण्याचं काम करत आहे. मित्र, ज्यावेळेस जोपर्यंत आपण शासनकर्ती जमात होत नाही तोपर्यंत प्रशासनावर यांचा वचक पडणार नाही, म्हणून साहेबांनी एक डिसिजन घेतला. लोकांनी जरी त्याला हे विरोध केला असेल, पण साहेब आमचे साहेब म्हणते शासनात जोपर्यंत जात नाही आपण, शासनकर्ती जमात होत नाही बाबासाहेबांच्या विचारसरणीवर, त्या विचाराच्या सरणीवर साहेबांनी भाजपसोबत युती करून आज महायुतीचे आज केंद्राचे मिनिस्टर होऊन समाजाला न्याय देण्याचं काम करत आहे. अशा या आमच्या नेत्याला दीर्घ आयुष्य लाभो आणि आणखीन आणखीन त्यांच्या हातून चांगली सेवा घडो ही शुभकामना करतो. त्या दयाळू परमेश्वराजवळ प्रार्थना करतो, शुभकामना देतो. जय भीम, जय भारत.